सर्वप्रथम भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना माझ्याकडनं विनम्र अभिवादन. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की बाबासाहेबांचं कार्य फार अफाट होतं. त्या काळात इतके शिकलेले, मला असं वाटतं बाबासाहेब हे एकमेव व्यक्तिमत्व भारतातलं होतं की एकही क्षेत्र असं नाही जिथे त्यांचा हात लागला नाही, आणि जिथे त्यांचा हात लागला ते प्रत्येक क्षेत्राचं, त्या प्रत्येक गोष्टीचं त्यांनी सोनं केलं. बाबासाहेबांचं कॉन्ट्रीब्युशन खूप आहे, ते सांगण्या इतकं मी मोठा नाही आहे, मी अतिशय लहान माणूस आहे. पण मला त्यांनी सांगितलेला एक संदेश खूप आवडतो, तो म्हणजे शिका आणि संघटित व्हा. शिक्षणावर त्यांनी सगळ्यात मोठा भर दिलेला आहे की शिक्षणाने किती आमूलाग्र क्रांती होते तुमचा विचार करण्यात, तुमचं प्रकट होण्यात. आणि शिका, पहिल्यांदा शिका, चांगलं शिका आणि संघटित व्हा. संघटित व्हा अशाच करता की कुठलाही लढा असेल, कुठलाही बदल असेल, हा एकटा आपण करू शकत नाही. पण आपण जर शिकलो, चांगल्या गोष्टी आत्मसात केल्या आणि आपण जर सगळे एकत्र आलो तर आपल्याला हवा असलेला चांगला बदल समाजात आपण नक्की घडवू शकतो. आणि इतका मोठा संदेश ज्यांनी दिला त्या बाबासाहेबांना पुन्हा एकदा माझ्याकडनं त्यांच्या जयंतीनिमित्त मनापासून वंदन.
Zee twenty-four Taas.